शिरपूर शहर पोलिसांनी सर्रास दुचाकी चोरट्यांना ताब्यात घेत दोन चोरीचे गुन्हे केले उघड. डीबी पथकाची उत्कृष्ट कामगिरी. शिरपूर शहरात दुचाकी चोरी करून धुमाकूळ घालणाऱ्या विधिसंघर्ष बालकासह सर्रास चोरट्यास ताब्यात घेत दोन गुन्हे उघडकीस आणल्याची उत्कृष्ट कामगिरी शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केली आहे. याबाबत शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये माहिती दिली आहे. या कारवाईत गुन्हे शोध पथकाने एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या दोन दुचाकी हस्तगत केल्या आहेत. या प्रकरणी शिरपूर शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिरपूर फाट्यावर सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते सहा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत योग ट्रॅक्टर शोरूम समोर उभी असलेली होंडा युनिकॉर्न दुचाकी तसेच सहा जानेवारी रोजी रात्री भाऊ हॉटेल समोर उभी असलेली हिरो एच एफ डिलक्स दुचाकी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली होती. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले होते. या दोन्ही गुन्ह्यांचा तपास police head constable Ravindra Akhadmal हे करीत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून डीबी पथकाने तालुक्यातील आमोदे येथील महेंद्र मुकुंद बुवा यास ताब्यात घेतले होते. सखोल चौकशीत त्याने चोरी केल्याची कबुली दिल्यानंतर आमोदे शिवारातील जंगल परिसरातून सुमारे ऐंशी हजार रुपये किमतीची विना क्रमांकाची होंडा सीबी युनिकॉर्न दुचाकी पोलिसांनी हस्तगत केली. पुढील तपासात त्याच्याकडून पंचेचाळीस हजार रुपये किमतीची भाऊ हॉटेल समोरून चोरीस गेलेली हिरो एच एफ डिलक्स दुचाकी ही जप्त करण्यात आली. या कारवाईमुळे शिरपूर शहरातील दुचाकी चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आले असून संशयित चोरट्यासह एका विधिसंघर्ष बालकाला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले आहेत. ही उल्लेखनीय कामगिरी जिल्हा पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे police head constable Ravindra Akhadmal, police constable Yogesh Dabhade, Bhatu Salunke, Vinod Akhadmal, Govind Koli, Sachin Wagh, Manoj Mahajan, Manoj Dabhade, Prashant Pawar, Soma Thackeray व आरिफ तडवी यांनी केली आहे.